नमस्कार मित्रांनो, सोनहिरा सहकारी साखर कारखाना जो की डॉक्टर पतंगराव कदम यांनी या कारखान्याची स्थापना केली आहे, जो सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यात बारमाही दुष्काळ भागात वांगी येथे आहे. हा कारखाना महाराष्ट्रातील एक उत्कृष्ट सहकारी साखर कारखाना आहे, ज्याची स्थापना डॉक्टर पतंगराव कदम यांनी केली होती. हा कारखाना दुष्काळी भागात असूनही उत्कृष्ट कामगिरी करतो आणि शेतकऱ्यांना त्यांच्या ऊसाला चांगला भाव देण्यासाठी ओळखला जातो. त्याच कारखान्याचा आज महत्त्वाचा अपडेट आपल्या हाती आली आहे. पतंगराव कदम सोनहिरा सहकारी साखर कारखान्याने सुरू केलेल्या गाळप हंगामात येणाऱ्या ऊसाला प्रत्येक मेट्रिक टनास 3500 रुपये दर हा दिला जाणार असल्याची माहिती कारखान्याचे अध्यक्ष माजी आमदार मोहनराव कदम यांनी कारखान्याच्या कार्यस्थळावर आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी कारखान्याचे उपाध्यक्ष दिलीपराव सूर्यवंशी, संचालक रघुनाथ कदम, डॉक्टर शांताराम कदम इत्यादी उपस्थित होते. कारखान्याच्या कार्यस्थळावर संचालक मंडळाची बैठक घेण्यात आली होती. यामध्ये 3500 रुपये दर देण्याचा निर्णय घेतलेला आहे. हे पैसे शेतकऱ्यांना कसे द्यायचे याचा निर्णय लवकरच संचालक मंडळाच्या बैठकीत घेण्यात येणार आहे. म्हणजे याचे टप्पे कसे होणार याबाबतचे नियोजन अजून ठरणार आहे. कारखान्याने उच्चांकी दर दिला आहे. ऊस गाळप हंगाम 2025-26 हा जोमाने सुरू झाला असून आता राज्यातील जवळजवळ सर्वच साखर कारखाने हे गाळपास चालू झालेले आहेत. अशा परिस्थितीत हळूहळू आपापल्या कारखान्याचे ऊसाचे दर हे जाहीर करण्यात येत आहेत. त्यानुसार सांगली, कोल्हापूर, सातारा यासह मराठवाडा, विदर्भ या भागातील ही साखर कारखाने हे भाव जाहीर करत आहेत. मराठवाडा आणि विदर्भ मध्ये हे सुरू ऊस जास्त असल्याने किंवा खोडा ऊस जास्त असल्याने, वार्षिक तोड असल्यामुळे त्या भागातील ऊसाला हा थोडा कमी भाव दिला जातो आणि इतर भागामध्ये जे आडसाली ऊस घेत असतात अशा ऊसांना हे अधिकचा भाव दिला जातो. हा जो भावाचा फरक आहे हा ऊस उत्पादक शेतकऱ्यांना समजावा यासाठी हे सांगण्यात आलेले आहे. कारण बऱ्याच शेतकऱ्याचा असा गैरसमज होतो की सांगली, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी अशा पश्चिम महाराष्ट्रातल्या बहुसंख्य कारखाने जे आहेत ते 3500 रुपये भाव देतात आणि इतर भागात म्हणजेच मराठवाडा असो, विदर्भ असो अशा भागात फक्त 2800 ते 3000 रुपयेच भाव दिला जातो. पण यातील फरक जो आहे तो म्हणजे जे आडसाली ऊस असतात म्हणजेच 18 महिन्यांनी ज्या ऊसाची तोड केली जाते अशा ऊसाला साखर उत्पादन जास्त निघत असल्यामुळे तेथील कारखाने हे त्या ऊसाला 3500च्या आसपास हा भाव दिला जातो आणि उर्वरित भागात हे वार्षिक तोड केल्यामुळे त्या ऊसाला उतारा हा कमी येतो, त्यामुळे तेथील ऊसाला हा भाव कमी दिला जातो. ही जी तफावत आहे ही शेतकऱ्यांनी समजून घेणे गरजेचे आहे. धन्यवाद.